प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mohite patil यांची भूमिका, madha loksabha मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. अखेर भारतीय जनता पक्षाने madha loksabha मतदारसंघामधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. अर्थातच mohite patil गटाकडून dhairyashil mohite patil हे उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही होते. mohite patil गटाला उमेदवारी न मिळाल्यामुळं अर्थातच mohite patil गट वेगळी राजकीय भूमिका घेऊ शकतो अशा प्रकारची चर्चा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहे. vijaysingh mohite patil यांच्या शिवरत्न या अकलूज येथील निवासस्थानी त्यांच्या समर्थकांची गर्दी जमताना दिसत आहे. mohite patil यांच्या समर्थकांकडून त्यांच्यावरती दबाव वाढवला जात आहे की त्यांनी राजकीय भूमिका घ्यावी. अर्थातच म्हणजेच dhairyashil mohite patil यांनी इतर राजकीय पक्षामध्ये जाऊन उमेदवारी मिळवावी आणि लोकसभा निवडणुकीला उभे राहावं. अर्थातच madha loksabha मतदारसंघाची जागा ही महाविकास आघाडीमध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाणार आहे. त्यामुळं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह हे सध्या तुतारी हे आहे. तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवावी अशा प्रकारचा समर्थकांचा दबाव एक प्रकारे mohite patil यांच्यावरती दिसत आहे. अर्थातच mohite patil यांची नाराजगी भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेली आहे, परंतु mohite patil यांची नाराजगी लवकरच दूर होईल, mohite patil कोणतीही वेगळी राजकीय भूमिका घेणार नाहीत अशा प्रकारचं वक्तव्य कॅबिनेट मंत्री भारतीय जनता पक्षाचे नेते गिरीश महाजन यांनी केलेलं आहे. स्वतः गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस हे vijaysingh mohite patil यांच्या संपर्कात आहेत अशी ही माहिती त्यांनी दिलेली आहे. अर्थातच जरी भारतीय जनता पक्षाकडून mohite patil हे वेगळी राजकीय भूमिका घेणार नाहीत अशा प्रकारचं वक्तव्य जरी आलं असलं तरी सुद्धा madha loksabha मतदारसंघातील राजकीय गणिते पाहता आणि mohite patil यांच्या गटाचा राजकीय प्रभाव पाहता आणि सध्या भारतीय जनता पक्षामध्ये ज्या पद्धतीची जबाबदारी किंवा ज्या पद्धतीचं राजकीय पुनर्वसन mohite patil गटाचं व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं झाल्याचं दिसत नाही. म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील यांना भारतीय जनता पक्षाकडून मंत्रीपद मिळेल अशी शक्यता mohite patil यांच्या समर्थकांकडून वेळोवेळी व्यक्त केली जात होती. परंतु रणजितसिंह मोहिते पाटील यांना केवळ विधान परिषदेची आमदारकी मिळाली, परंतु त्या बदल्यात mohite patil यांनी विधानसभेचा एक आमदार आणि लोकसभेचा एक खासदार भारतीय जनता पक्षाला निवडून दिलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार म्हणून निवडून आले, परंतु त्या पाठीमागं mohite patil यांची भूमिका ही निर्णायक राहिली. कारण माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून mohite patil गटाने जवळजवळ एक लाखापेक्षा अधिक मतांचं लीड हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळवून दिलं आणि त्याच मताधिक्याच्या बळावरती जवळजवळ पंच्याऐंशी हजार मतांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर मागील लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले. परंतु यावेळी mohite patil गटाने उमेदवारी घ्यावी, मग ती उमेदवारी जर भारतीय जनता पक्षाकडून मिळाली नाही तर इतर राजकीय पक्षांकडून घ्यावी अशा प्रकारचा एक दबाव mohite patil समर्थकांकडून mohite patil यांच्यावरती आणला जात आहे. अर्थातच mohite patil कोणती भूमिका घेणार याकडं संपूर्ण madha loksabha मतदारसंघाचं तसेच महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांचं आणि सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामधील यावेळची निवडणूक भारतीय जनता पक्षासाठी ही जड जाणार हे मात्र नक्की. त्यामुळं mohite patil कोणती भूमिका घेतात यावरतीच भारतीय जनता पक्षाची madha loksabha मतदारसंघातील गणिते पूर्णपणे अवलंबून आहेत. जर mohite patil यांनी इतर राजकीय पक्षामध्ये जाण्याचा विचार केला आणि इतर म्हणजेच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जर dhairyashil mohite patil हे उमेदवार म्हणून उभे राहिले तर त्यांना निवडून येण्याची अधिक संधी आहे. त्यामुळं mohite patil यांचा वैयक्तिक राजकीय प्रभाव पाहता mohite patil मोठी राजकीय भूमिका घेऊ शकतात अशा प्रकारची चर्चा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.